बिबट्याने पाडला बैलाचा फडशा, पाळशीच्या शिवारातील थरार. डोंगरातून परतणाऱ्या जनावरांच्या कळपावर अचानक बिबट्याचा हल्ला. डोंगरात चरायला सोडलेला जनावरांचा कळप सायंकाळच्या सुमारास पुन्हा घराकडे नेत असताना बिबट्याने केलेल्या हल्ल्यात कळपातील बैल ठार झाल्याची घटना पाळशी, तालुका पाटण येथे घडली. या प्रकाराने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पाळशी गावाजवळच असलेल्या मांजरमाळ नावाच्या शिवारात शेतकरी रोज जनावरे चरावयास सोडतात. कालही नेहमीप्रमाणे तेथील काशीनाथ विठ्ठल लोखंडे यांच्यासह अन्य शेतकऱ्यांची जनावरे मांजरमाळावर चरायला सोडली होती. कळपासोबत गणेश लोखंडे व गौरव घोलप हे तरुण राखण्यासाठी गेले होते. सायंकाळच्या सुमारास कळप घराकडे परतत असताना अचानक बिबट्या कळपात घुसला व त्याने कळपातील बैलावर हल्ला करून त्याला ठार मारले. या प्रकारामुळे शेतकरी व युवक गावाच्या दिशेने पळाले. रात्री पाऊस असल्याने ग्रामस्थांनी शिवारात जाऊन बैलाचा शोध घेणे टाळले. मात्र सकाळी बिबट्याने अर्धवट खाल्लेल्या बैलाचा मृतदेह त्यांना आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच वनपाल शशिकांत नागरगोजे, वनरक्षक अमृत पनाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करण्यात आला. सरपंच सुरेश शेलार, पोलीस पाटील प्रकाश लोखंडे यावेळी हजर होते. बिबट्याने बैलाला ठार केल्याने साधारणपणे पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. बिबट्याचा उपद्रव वाढल्याने डोंगर भागात पाळीव जनावरांची शाश्वती उरली नाही, असे नुकसानग्रस्त शेतकरी काशीनाथ लोखंडे यांनी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.